आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी ठाण्याचे स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांची चोवीसवी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्ताने शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेना ठाण्याचे अध्यक्ष हेमंत पवार आणि शिवसेना युबीटी ठाण्याचे अध्यक्ष केदार दिघे तसेच इतर पदाधिकारी उपस्थिती राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. या कार्यक्रमाचा आढावा आमचे प्रतिनिधी गौरव गागडे यांनी घेतलेला आहे.
तर नमस्कार, आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आज धर्मवीर अ, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांची आज पुण्यतिथी आहे. आज यांची चोवीसवी पुण्यतिथी आपल्या ठाण्यात अ, जी आहे ती अ, केलेली आहे. आणि आज अ, य- त्यांच्या पुण्यतिथीच्या अवसरी आज अ, शिवसेनेचे भले मोठे आमदार, नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आज त्यांच्या इथे आलेले आहेत. त्यांच्या अ, स्मारकाच्या इथं त्यांचं अ, आशीर्वाद घेऊन त्यांच्या पुढच्या कामासाठी ते लोक जाणार आहेत. आणि आपले अ, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे ते सुद्धा येऊन त्यांनी आपले अ, आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि त्यांच्या ये- येणाऱ्या पुढच्या अ, उपक्रमासाठी त्यांनी अ, दिघे साहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे. अ, धर्मवीर आनंद दिघे साहेब दोन हजार एक मध्ये स- दो- दोन हजार एक सव्वीस ऑगस्टला त्यांचं निधन झालेलं आणि आज त्यांची चोवीसवी अ, जयंती आपण साजरी कर.
बोल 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 बोल. पवार साहेब, काय सांगाल, आज अ, दिवंगत नेते आनंद दिघे यांचा स्मृती दिन आहे. काय आठवणी आहे? तुम्ही सोबत अनेक वर्ष काम केले आणि त्याच अ, ठाण्यामध्ये सत्ता मिळवून दिली, बाळासाहेबांचं एक स्वप्न पूर्ण करून देणारे आनंद दिघे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी असेल, पवन कदम असेल, इथं टोनी आहे, आम्ही त्यांच्याबरोबर अहोरात्र काम केलं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये दिवस रात्र त्यांच्याबरोबर आम्ही फिरलेलो आहे. प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्त्यांसाठी दिघे साहेबांच्या किती भावना होत्या की बाबा याचा काम झालं पाहिजे, याचा ॲडमिशन झालं पाहिजे, याचा हॉस्पिटलचं काम झालं पाहिजे. त्यावेळेला हॉस्पिटल पण नव्हते. एक सिव्हिल हॉस्पिटल सोडलं तरी आपल्याकडे अख्ख्या ठाणे जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल नव्हतं. त्यामुळे रक्तदान शिबिर एकतीस डिसेंबरचं त्यांनी चालू केलेलं आहे. त्याची परंपरा आता शिंदेसाहेब किंवा मी स्वतः आम्ही चालू ठेवलेली आहे. पण रक्तदान शिबिराचं महत्त्व त्यांनी अख्ख्या ठाणे जिल्ह्याला, अख्ख्या शिवसेनेला पटवून दिलं होतं. ॲम्ब्युलन्सची सेवा असेल, म्हणजे जी सेवाभावी जेवढं जेवढं काय करता येईल, ॲडमिशनच्या बाबतीत त्यांचा हातखंडा पकडणारं कोण नव्हतं. आणि त्यावेळेला काँग्रेसचा बालेकिल्ला होता ठाणे जिल्हा, तो पूर्णपणे साहेबांनी शिवसेनेचा केला. म्हणजे पालघर असेल, पालघरमध्ये पण चिंपन चिंतामण वनगांना खासदारकी मिळवून देण्यामध्ये आणि आदरणीय प्रकाश परंबे यांना चार वेळा निवडून आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा नाही तर पूर्णपणे वाटा होता. अनेक आमदार खासदार त्यांनी बनवले, स्वतः कधी काय झाले नाही त्यांनी, स्वतः कुठच्या पद प्रशासकीय पद त्यांनी घेतलं नाही. कुठच्याही बाबतीत त्यांनी म्हणजे कार्यकर्त्यांना कसा न्याय मिळेल, कार्यकर्त्यांना कसं कुठच्या बाबतीत म्हणजे कुठे त्रास होणार नाही, त्यावेळेला पोलीस स्टेशन असेल किंवा अनेक बाबतीत आपल्या कुठच्या भगिनींना जर त्रास झाला तर शिंदेसाहेब स्वतःच्या न्याय मंदिरामध्ये बोलवून त्याचा निवाडा करायचे किंवा मग त्यांच्या पद्धतीने ते त्यांचा एक प्रति न्यायालय, जसं त्यावेळेला टीका व्हायची की प्रति न्यायालय अनाथ आश्रमामध्ये चालतं, ते चालवायचे आणि त्याप्रमाणे ते त्यांचा ते न्याय द्यायचे. आणि न्याय हा त्यांना त्या माझ्या भगिनींना न्याय मिळायलाच पाहिजे. न्याय मिळवण्यासाठी शिंदे दिघे साहेब कुठच्याही परिस्थितीत मागे हटत नव्हते. भले त्यांना किती त्रास झाला असेल तरी पण त्यांनी न्याय मिळवण्यासाठी किंवा त्या माझ्या भगिनीला न्याय मिळावा मिळावा म्हणून ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा न्याय निवाडा करायचे. अजून म्हणजे आठवणी म्हणा म्हणणार की आज जवळजवळ दोन हजार एक साली दिघे साहेब गेले, याच शक्तीस्थळावर आम्ही त्याचे सक्सेस त्या दुःखद घटनेचे आम्ही साक्षीदार आहोत. पूर्णपणे सिंगण्या प्रकरणापासून, सिंगण्याच्या मध्ये पासून किंवा आधी पण गेल्या अनेक वर्ष आम्ही दिघे साहेबांबरोबर काम केलेलं आहे. मी असेल, पवन असेल, आणि अनेक जण आहेत आमच्या बरोबर, शिंदे साहेब आहेत, की त्यांनी रात्रंदिवस संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न केला, असे आमचे दिघे साहेब होते. या ठाणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये भगवा झेंडा लावला तो तो काढला जायचा. पालघर असेल, मोखाडा असेल, त्याची साक्षीदार आम्ही आहोत. आपल्या कार्यकर्त्यांची त्यावेळेला इतर पक्षातील लोक घरं उद्ध्वस्त करायचे. अशा ठिकाणी शिंदे दिघे साहेब ज्याचे मोखाडा असेल, जव्हार असेल, नाशिक असेल, मुरबाड असेल, कुठेही दिघे साहेब कमी पडले नाहीत. आणि त्यांच्या स्मृती स्थळावरती आज दिघे शिंदे साहेब त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ते काम करतायत. परंतु काही ज्यांच्यासाठी दिघे साहेबांनी अहोरात्र खस्ता खाल्ल्या, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, त्यांना कधी त्यांची किंमत कळली नाही.
काय वाटतं
ते त्याच्यासारखं दुःख आमच्या सर्व शिवसैनिकांच्या मनामध्ये आजही आहे आणि उद्याही राहणार.
काय वाटतं येणाऱ्या काळात दोन शिवसेनेमध्ये उभी फूट पडलेत, अनेक जे शिवसैनिक जे आहेत ते शिंदे गटात येतात, काही जण ठाकरे गटातच राहिलेत. येणाऱ्या काळात राज ठाकरे असेल, ठाकरे बंधू असेल, एकत्र येण्याची तयारी दिसत आहेत. मात्र बेस्टच्या निवडणूक देखील त्यांना फटका बसलेला आहे. येणाऱ्या आगामी काळात कसं बघतात महायुती म्हणून?
साहेब कसं आहे माहिती आहे का, कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे, जनमानसांची सेवा करायला पाहिजे. कार्यकर्त्यां तुम्ही बघत असाल आता ह्या आठ दहा दिवसामध्ये ठाणे शहरामध्ये असेल किंवा कुठे कुठे असेल की आमचे प्रत्येक कार्यकर्ता, तो पवन कदम असेल, अमित जयस्वाल असेल, किरण असेल, सगळेच कार्यकर्ते प्रत्येक वेळेला काही ना काही लोकांना देण्यासाठी उभे असतात. आमचा नितीन लांडगे असेल, सगळेच काही ना काही देण्यासाठी का म्हणजे जन जनमानसांच्या जवळ जाण्यासाठी काम करतात. शिंदे साहेब बघा तुम्ही, अहोरात्र महाराष्ट्र प्रांतगान घालतायत. प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी असेल, लाडक्या भावासाठी असेल, शिंदे साहेब अहोरात्र झटत असतात. कार्यकर्त्यांच्या मागे कसं उभं राहायचं हे दिघे साहेबांनंतर शिंदे साहेबांकडून शिका शिकायला पाहिजे. नुसतंच भाषणं करून किंवा कुठच्या गोष्टी करून होत नाही. काम करायला पाहिजे, कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे, जनतेच्या जनतेची कामं करायला पाहिजे, जनतेची सेवा करायला पाहिजे, तरच तुम्हाला लोक माइंडेड देणार.
मात्र गद्दार म्हणून असा ठपका लावला जातो, जे जे शिंदे सोबत गेले त्यांना गद्दार म्हणून ठपका लावला जातो ठाकरे गटामध्ये.
मग तुम्हाला लोकांनी नाकारलं का?
तुम्हाला लोकांनी नाकारलं का? पहिली गोष्ट, तुम्हाला लोकांनी नाकारलं का? आमचे म-, मस्के साहेब कसे काय निवडून आले? मग कार्यकर्त्यांच्या जीवावरती निवडून आले ना, शिंदे साहेबांच्या कामामुळे निवडून आले.
राजू राजू म्हणणं आहे की दुबार मतदान झाले म्हणून कुठेतरी ते आले.
नाही नाही, दोन लाख म-, नो-, मतांनी नरेश म्हस्के साहेब आले साहेब, आणि शिंदे साहेबांच्या मेहनतीमुळे आलेत, शिंदे साहेबांच्या कामामुळे आलेत. प्रत्येक कार्यकर्त्या, प्रत्येक महिला भगिनी आमचं काम करतो, प्रत्येक कार्यकर्ता आमचा घरोघरी जाऊन प्रचार करत होता. लोकांनी मॅन्डेट दिलेलं आहे, आम्ही आम्ही सांगत नाही, लोकांनी, आणि ते चित्र स्पष्ट झालेलं आहे.
मात्र पाहायला गेलं तर आता भाजपचे नेते आणि पालघरचे पालकमंत्री आणि आताचे सध्याचे वनमंत्री असलेले गणेश नाईक यांचा देखील एक काळ पराभव केला होता आनंद दिघेंनी. आता तेच गणेश नाईक कुठेतरी आता या ठिकाणी जनता दरबार भरून तुमच्यावरती रोष जमवताना पाहायला मिळत आहेत. लॉटरी लागली असं म्हणतात एकनाथ शिंदेंना, त्यामुळे कुठे टिकवताना आली असं देखील.
नाही, त्यांना मला फार मोठे नेते आहेत ते, त्यांच्यावरती मी बोलणं चुकीचं आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांना ते म्हणतात ना ओनली कमळ, की ओनली कमळ. पहिले घरामध्ये दोन गट आहेत, ते पहिले एकत्र करा. पहिले दोन गट आहे, मग तुम्ही जर ओनली कमळ होतं, मग मंदा म्हात्रे यांना पाडण्यासाठी स्वतःच्या मुलाला का उभं केलं तुम्ही? मंदा म्हात्रेंना पाडण्यासाठी स्वतःच्या उमेदवाराला का उभं केलं तुम्ही? मग तुम्हाला युतीमध्ये तुम्हाला तिकीट नाही मिळाली तुमच्या मुलाला, म्हणून ती नाराजगी आहे का? ती कुठेतरी तो व्यक्तिगत आहे. बीजेपी बीजेपीचे जे सर्व नेते मंडळी आहेत, महायुती म्हणून आम्ही काम करतो, पण त्यांचं ते वैयक्तिक वैयक्तिक आहे सगळं.
मग त्यांचं म्हणणं आहे की डोंबिवली असेल, ठाणे असेल, मीरा रोड असेल, नवी मुंबई या ठिकाणी महापौर आमचाच बसणार, येणाऱ्या काळात भाजपच दिसून येणार आहे. काय वाटतं असं?
दूध का दूध पाणी का पाणी होईलच येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये. कार्यकर्त्यांची फौज बघा तुम्ही, आमच्या कार्यकर्त्यांची कामं बघा आणि येणारा आमच्याकडे येणारा ओघ बघा, याच्यावरून तुम्ही अनुमान म्हणा की बाबा काय होणार आहे पुढे.
गडकरी सारखे, घाणेकर सारख्या ठिकाणी ते आता जनता दरबार घेत आहेत, त्यामुळे जनतेचा कौल.
गडकरीमध्ये जनता दरबारात किती लोक होती? मी पहिले पहिला जनता दरबार बघा आणि आताचा बघा, तुम्ही त्याच्या साक्षीदार आहात, आम्ही तर काय जात नाही. पहिले लोकांची कामं तर व्हायला पाहिजे. कामं एकच माणूस करतो, शिंदे साहेब. काम एकच कर काम करतो आमचा शाखा प्रमुख, आमचा नगरसेवक. बघा तुम्ही, तुम्ही फिरा सगळीकडे, ते त्यांच्या जीवावरतीच आम्ही आज आमच्या ठाणे महापालिकेवरती भगवा पकडण्याचं स्वप्न बघतोय आम्ही. कार्यकर्त्याच्या जीवावरतीच, आम्ही नेत्यांचे नाही, कार्यकर्त्याच्या जीवावरती आम्ही स्वप्न बघतोय की आमचे कार्यकर्ते, आमचे नरेश म्हस्के असतील, शिंदे साहेब असतील, सर्वच पदाधिकारी आमचे काम करतायत.
डोंबिवली, मीरा रोड, नवी मुंबई असेल अशा ठिकाणी देखील तुम्ही पकड मजबूत करू
आमचे प्रताप प्रताप सरनाईकांचं बघा ना किती जोरात काम करतात.
येणार
प्रताप सरनाईकांचं काम बघा तुम्ही, एक कॅबिनेट मिनिस्टर आहेत पण किती काम करतात, धाराशिवला जात आहेत, इकडे काम करतात, प्रत्येक ठिकाणी ते काम करतात.
वाटतं येणाऱ्या काळात मुंबई असेल, ठाणे असेल, इथे मोठ्या प्रमाणात भगवा फडकताना दिसेल.
अर्थातच कार्यकर्त्यांच्या जीवावरती आणि शिंदे साहेबांच्या कामाच्या जीवावरती आमचा भगवा हा शंभर टक्के फडकणार.
या फडणवीस सरकार असेल.
आपण जर का बघितलं तर लोकांनी आणि आपल्या पत्रकारांच्या माध्यमातूनच एवढ्या महिन्यामध्ये, गेल्या अनेक महिन्यांमध्ये दिसून आलेलं आहे की प्रत्येक योजना कशी फसवी आहे, कितीतरी लोकांची फसवणूक झालेली आहे. कोणती योजना आली ती अर्धवट आहे आणि ज्या योजना त्यांचं जे अंमलबजावणी केलेली आहे त्याच्यामध्ये फसवणूक किती मोठ्या पद्धतीने, भ्रष्टाचार किती मोठ्या पद्धतीने झालेला आहे, हे कुठेतरी सुधारणं गरजेचं आहे आणि मला वाटतं ह्याला उत्तर लोकच देऊ शकतात. धन्यवाद.
अतिशय त्या अवसर अवसरवर अ, इथं अ, भ- भजन कीर्तनही आयोजित करण्यात आलेले आहेत आणि अ, भले मोठे लोकांनी येऊन त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. मी ग- गौरव गागडे, कॅमेरामॅन आयन सय्यद सोबत.